आजच्या एपिसोडची सुरुवात एका महिला केंद्रात होते, जिथे नंदिनी, जानकी, ऐश्वर्या, ईश्वरी आणि आणखी काही बायका एकत्र बसून चहा पित असतात. सगळ्या आरामात बसलेल्या असतात. नंदिनी चहाचा कप हातात घेते आणि एक घोट पिते. ती हसून ऐश्वर्याकडे बघते. नंदिनी बोलते, वा, काही म्हणा, आनंद निवासमधली कॉफी अगदी नंदिनीसारखी आहे, गोड नाही का? हे ऐकून जानकी, ईश्वरी आणि बाकी सगळ्या बायका हसतात. नंदिनी पुढे बोलते, खरं सांगायला गेलं तर तुळशीचं लग्न हे मात्र निमित्त आहे. नंदिनीने पुढाकार घेतला म्हणून सगळे आपण इथे भेटू शकलो. ऐश्वर्याचा हात हातात घेऊन ती बोलते, मी तर येतच नव्हते, पण तुझ्यासाठी आणि तुझ्यामुळेच आले नंदिनी. ती आनंदाने सांगते की आणि असं वाटतंय बरंच झालं मी आले, माझ्या जीवाभावाची मैत्रीण भेटली आणि शिवाय चार नवीन ओळखीही झाल्या. ती पुढे सांगते की अशाच ओळखी होतात, गप्पा होतात आणि मग सुखदुःख आपण शेअर करतो, नाही का? यावर ऐश्वर्या गंभीर होते. ती बोलते, बायकांचं सुख जरी वेगळं असलं तरी दुःख काही बार सेमच असतं. ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून नंदिनी आणि जानकी एकमेकींकडे बघतात. नंदिनी काळजीने विचारते, काय गं ऐश्वरी, असं का बोललीस? मग ती जानकीकडे बघून विचारते, जानकी, काय झालं हिला? नंदिनी पुन्हा ऐश्वर्याला विचारते, ऐश्वरी, घरी सगळं ठीक आहे ना? सासरी कोणाचा त्रास? ऐश्वर्या तिला मध्येच थांबवत बोलते, सासरी त्रास होतोय पण सासरच्यांकडून नाही. सगळ्या बायका तिच्याकडे बघत राहतात. ऐश्वर्या एका वेगळ्याच विचारात जाऊन बोलते, तीच आपली युगायुगाची जुनी स्टोरी. माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम असलंच पाहिजे. तू फक्त माझी आहेस आणि जर माझी नाही होऊ शकली तर मी तुला दुसऱ्या कोणाचीही होऊ देणार नाही, वगैरे वगैरे. तेवढ्यात सीन ऋषिकेश, सौमित्र, सारंग आणि सौंदर्यावर जातो. ऋषिकेश खूप टेन्शनमध्ये दिसतो. ऋषिकेश बोलतो, दादा, पैशाची व्यवस्था नाहीच झाली ना? नाही ना झाली. मी आणि अवंतिकाने खूप प्रयत्न केले पण काही वर्कआउट होत नाहीये रे. सध्या आपल्या आयुष्यात इतकं काही घडतंय ना, काय करावं आणि काय नाही हेच कळत नाहीये. तो हताश होऊन बोलतो, हो ना रे दादा, एक एक प्रॉब्लेम सोडवत सोडवत ना डोक्याचा भुगा व्हायला लागलाय बघ. मग त्याला जानकीची काळजी वाटते आणि आपली ही अवस्था आहे तर जानकी वहिनीचं काय होत असेल रे. सीन पुन्हा महिला केंद्रात येतो. ऐश्वर्या तिचा मुद्दा पुढे मांडते. ऐश्वर्या बोलते, म्हणजे एरवी मुलं किती कमाल असतात नाही, स्वतःच्या जगात एकदम खुश असतात, थिल्लरपणा माजवतात, कानाखाली पण वाजवतात. ती सांगते, पण जेव्हा त्यांना आपल्या मनात काय चाललंय हे फील करण्याची वेळ येते, समजून घेण्याची वेळ येते, तेव्हा मात्र त्यांचा पुरुषी अहंकार आडा येतो. ऐश्वर्याच्या मनातल्या भावना तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतायत. ती बोलते, त्यांना असं वाटतं की आपला प्रेमाचा दागिना बायकाही सगळीकडे मिरवावा, पण साधी गोष्ट कळत नाही त्यांना. बायकांचं मन ही काय त्यांची खाजगी मालमत्ता नाहीये. नाही म्हणजे तुम्ही असाल पाऊस सूर्यवारा, पण एका साध्याशा फुलाने कधी उमलायचं हे तुम्ही नाही ठरवू शकत. आणि ही साधी गोष्ट ज्या पुरुषाला कळत नाही त्याच्याकडे कुठल्याच बाईचं मन वळत नाही. पण त्यांना वाटतं त्यांनी विचारलं तर आपण हो म्हटलंच पाहिजे. नकार विषासारखा वाटतो त्यांना, म्हणूनच ते पचवू शकत नाहीत आणि इथेच ते खऱ्या अर्थाने हरतात.
ना मग ते कोणाच्या मैत्रीच्या लायक राहतात ना कोणाच्या सोबतीच्या. ऐश्वर्याचा आवाज थोडा कातर होतो. माझ्याही बाबतीत तसंच झालं. ज्याला मी माझा मित्र मानलं, माझा सहकारी मानलं, त्यानेच माझ्या विश्वासाचा गळफास लावला. तिथे बसलेली एक दुसरी बाई बोलते, भरोसा तो तर कायम तोडला जातो अशा पुरुषांकडून आणि उरते ती फक्त एक मागणी, डिमँड. प्रेम नसतंच ते, तो वासना असते ती. ईश्वरी पण तिच्या बोलण्यात सूर मिळवते. ऐश्वर्या, मुलगी एक वस्तू असते फक्त अशा पुरुषांसाठी. ती सगळ्यांना विचारते की असे अनुभव फक्त त्यांनाच नाही तर इतरांनाही आले असतील. आता नंदिनी उभी राहते आणि सगळ्यांशी बोलायला सुरुवात करते. नंदिनी बोलते, जानकी, ईश्वरी ह्या माझ्या जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत आणि तुम्ही सगळ्या माझ्या आनंद निवासमधल्या सोबतीनी. खरं तर तुळशीच्या लग्नाचं निमित्त करून आज तुम्हा सगळ्यांना मी इथे बोलवून घेतलंय फक्त बोलण्यासाठी. काय आहे, आपण बायका इतर वेळी किती बडबड करत असतो, पण हे असे विषय आले ना की आपण आपले सगळे शब्द गिळून टाकतो. पण आता नाही, आता बस. नंदिनी एक धाडसी पाऊल उचलते. ती बोलते, तुमच्यापैकी ज्यांना कोणाला एकतर्फी प्रेमातून आलेल्या छळाचा अनुभव आला असेल त्यांनी प्लीज हात वर करा. आणि घाबरण्यासारखं खरंच काहीच नाहीये त्यात. हवं तर सगळ्यात आधी मी हात वर करते. नंदिनी धीटपणे आपला हात वर करते. तिला बघून आधी ईश्वरी, मग जानकी, मग ऐश्वर्या आणि मग तिथे बसलेला एक एक करून सगळ्या बायका आपल्या हात वर करतात. हे बघून नंदिनीचा आवाज भरून येतो. ती बोलते, आपल्या सगळ्यांचाच हात वर आहे. किती सहन करतो आपण सगळे गपचूप, कोणाला काहीच पत्ता न लागू देता. ईश्वरी बोलते, खरंय, जोडीदार समजदार असला ना ह्या सगळ्याशी लढायला ताकद मिळते. ऐश्वर्या लगेच होकार देते, अगदी बरोबर बोललीस ईश्वरी, अशावेळी आपला जोडीदार हाच आपला सगळ्यात मोठा आधार असतो. तसा माझा नवरा आहे, माझे ऋषिकेश माझ्या मागे पहाडासारखे उभे आहेत. जानकी पण हसून सांगते, मलाही अभिमान आहे माझ्या जीवाचा. जीवा माझ्या पाठीशी नाही, माझ्या सोबतीला उभे असतात. ऐश्वर्या पुन्हा उभी राहते आणि सगळ्यांना उद्देशून बोलते, पण ही अशी स्टोरी प्रत्येकाचीच असते असं काही नाही ना? तेच एवढंच मला म्हणायचं होतं. आता बस, आपण सगळ्यांनी नाही सहन करायचं हे आता. नाही म्हणजे नाही. याचा अर्थ अशा पुरुषांना समजावून सांगायचं, असे पुरुषांना समजावून सांगायलाच हवं. ऐश्वर्याच्या आवाजात एक वेगळीच ताकद येते. ती बोलते, आणि असे पुरुष जर आपल्या आयुष्यात असतील तर उपटून टाका दारासमोरच्या जाईजोळी आणि बाभळी लावा. चिंदड्या आपल्या मनाची नाही तर त्यांच्या पुरुषी अहंकाराच्या झाल्या पाहिजेत. ती सांगते, बायकाच बायकांच्या शत्रू आहेत हा समजसुद्धा या अशाच पुरुषांनी सगळीकडे पसरवलाय. पण आपण दाखवून द्यायचं त्यांना की बायका बायकांच्या सोबतीणी आहेत. सगळ्या बायका ऐश्वर्यासाठी टाळ्या वाजवतात. ऐश्वर्या मग जानकीकडे बघून बोलते, जानकीच्या भाषेत सांगायचं झालं तर कोणाच्याही एकतर्फी प्रेमाचं वादळ आपल्या तुळशीपाशी लावलेला दिवा विझवू शकत नाही, हो ना जानकी? पण जानकी मात्र कसल्यातरी खोल विचारात हरवलेली असते. ऐश्वर्या तिला हलवून विचारते, काय झालं, कसला विचार करतीयस एवढा? जानकी हरवलेल्या सुलात बोलते, काही आठवणी इतक्या कुरूप असतात ना की त्या आठवल्या तरी धडकी भरते. अशाच काही आठवणी गाठीशी बांधल्या आहेत. ती बोलते, पण आता तू भरल्या गोकुळात राहतेस जानकी, आणि इतिहास साक्ष आहे की जिथे जिथे सीता आहे तिथे रावण तर आहेच, पण श्रीरामसुद्धा आहे. ईश्वरी बोलते, खरं आहे तुझं, स्त्रीमध्ये खूप ताकद आहे. ते जितकं सहन करू शकते, वेळ आली तर पुरुषी अहंकाराची लंकासुद्धा दहन करू शकते.
जानकी सगळ्यांचे आभार मानते. नंदिनी, खरंच तुम्हा सगळ्यांना भेटून माझा हौसला खूप वाढला गं आणि मनही शांत झालं. पण आता ऐश्वर्या गंभीर होते. ती मनातल्या मनात विचार करते, पण माझं मन कधी शांत होणार? एकेकाळी असंच एक वादळ आलं होतं माझ्या आयुष्यात. आज हा विषय निघाला आणि पुरून टाकलेला सगळ्या भूतकाळ दात विचकत समोर आला. आता जाऊन ऋषिकेशशी बोलल्याशिवाय मन शांत नाही होणार. सीन बदलतो. ऐश्वर्या तिच्या बेडरूममध्ये उभी असते. तेव्हा ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश तिला बघून आश्चर्यचकित होतो. ऐश्वर्या, तू? मी? एवढं घाबरायला काय झालंय तुला? आणि मला सांग, कुठे गेली होतीस तू? ऐश्वर्या उत्तर देते, नंदिनीकडे गेले होते. ऋषिकेश विचारतो, नंदिनीकडे का? तिथे काय घडलं का? ऐश्वर्या सांगते, नंदिनीने एका कार्यक्रमासाठी बोलवलं होतं. तिथे तिच्या मैत्रिणींनी त्यांच्या आयुष्यातल्या एकतर्फी प्रेमाच्या आणि छळाच्या गोष्टी सांगितल्या. ती ऋषिकेशला बोलते, ते सगळं ऐकताना मलाच इतका त्रास झाला, असं वाटलं की त्यांना सगळं कसं सहन झालं असेल. कशी शांत होऊ ऋषिकेश? त्या बायका जे काही बोलत होत्या ते सगळे शब्द माझ्या कानात घुमताहेत. ऋषिकेश तिची समजूत काढतो, बोलतो, जानकी, हे बघ, तू रिलॅक्स राहा, मी आहे ना तुझ्यासोबत, नको त्याचा एवढा विचार करू. ऐश्वर्या बोलते, तुम्ही आहात माझ्यासोबत, पण मला त्या स्त्रियांसाठी वाईट वाटतंय ज्यांच्याकडे तुमच्यासारखा जोडीदार नाहीये, तुमच्यासारखा हक्काचा माणूस नाहीये. त्यांनी काय करायचं? कुठे जायचं? सहनशक्तीच्या पलीकडे गेल्यावर काय करायचं? ऋषिकेशला तिची काळजी वाटते. म्हणजे एवढा कशाबद्दल विचार करतेयस तू? ऐश्वर्या गंभीरपणे उत्तर देते, माझ्या भूतकाळाबद्दल. ती सांगते, शास्त्रीबुवा जे बोलले ते सगळं माझ्या डोक्यात फिरतंय. ऋषिकेश बोलतो, तुझा अजूनही त्याच्यावर विश्वास आहे? ऐश्वर्या ठामपणे बोलते, हो ऋषिकेश, माझ्या भूतकाळात जे काही झालं त्याचा मला खूप त्रास झाला. इतके दिवस मी काहीच बोलले नाही, पण आज जेव्हा एक एक स्त्री तिची कहाणी सांगत होती तेव्हा मला वाटलं की हे सगळं आपण तेव्हाच का नाही बोललो? ती सांगते, ऋषिकेश, आपल्या आयुष्यात घडलेल्या घटनेबद्दल आपण आपल्या कुटुंबाला काहीच सांगितलं नाही. 12 वर्षापूर्वी आपल्या आयुष्यात जे काही झालं ते कदाचित आपण आपल्या घरच्यांना वेळेतच सांगितलं असतं तर ही आपल्यातनं चूक. ऋषिकेश तिला मध्येच थांबवतो, नाही ऐश्वर्या, आपल्या हातून कुठलीही चूक झाली नव्हती. ऐश्वर्या बोलते, असं आपल्याला वाटतंय, पण न कळत कळत न कळत कदाचित आपल्या हातून काहीतरी चूक घडली असणार. कदाचित त्याच भूतकाळाचं संकट आज आपल्यावर आलंय. संकट म्हणजे? ऋषिकेश गोंधळून विचारतो. ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश, आपल्या आयुष्यात जो यायला नको होता तो परत आलाय आणि त्याच्याबद्दल आपल्या कुटुंबाला काहीच माहिती नाहीये. त्याच्याबद्दल आपण सगळ्यांना सांगायला हवं. ऋषिकेश काळजीत पडतो, पण सगळ्यांना सांगितलं तर प्रॉब्लेम नाही ना होणार? ऐश्वर्या बोलते, प्रॉब्लेम जो काही येईल आपण सगळे एकत्र सामोरं जाऊया, पण घरातल्यांना त्या माणसाबद्दल कळायलाच हवं. ऋषिकेश तिची अवस्था बघून तयार होतो. ठीक आहे, तुला वाटतंय ना तर मग आपण बोलूयात सगळ्यांशी. तो सुचवतो की आधी सौमित्र आणि सारंगला सांगू, कारण ते पॅनिक न होता समजून घेतील. सीन बदलतो. हॉलमध्ये सौमित्र, सारंग आणि सौंदर्या बसलेले असतात. ऋषिकेश आणि ऐश्वर्या तिथे येतात. ऋषिकेश सौमित्राला बोलावतो, सौमित्र, तिला तुम्हा सगळ्यांची काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. सौंदर्या विचारते, काय झालं वहिनी? सारंग भाऊजी पण काळजीत पडून विचारतात, वहिनी काही प्रॉब्लेम आहे का? अगं प्रॉब्लेम असेल तर सांग ना लगेच, आपण सगळे मिळून तो सोडवून टाकूया.
ऐश्वर्या बोलते, "नाही नाही भाऊजी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तसं काही झालं नाहीये. आपल्या आयुष्यात जो काही प्रॉब्लेम आलाय त्याचा संबंध माझ्या भूतकाळाशी आहे." पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की 12 वर्षापूर्वीचा सीन सुरू होतो. एका जत्रेत ऋषिकेश बाईकवर आरामात झोपलेला असतो. सारंग भाऊजी हातात बंदूक घेऊन उभा असतो. ऋषिकेश उठतो आणि एका फुग्याच्या स्टॉलवर नेमबाजी करतो. तो फुगे फोडून एक लाल रंगाचा टेडी जिंकतो. पण तिथेच तरुण ऐश्वर्या उभी असते. ती जिंकलेला टेडी बघून ऋषिकेशवर भयंकर चिडते आणि त्याच्याशी भांडायला लागते. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.